नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे थोडक्यात बचावल्यात. अंधारे हेलिकॉप्टरनं बसण्याच्या आधीच हेलिकॉप्टर क्रैश झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. सुषमा अंधारे सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बारामतीला रवाना होणार होत्या. महिला मेळाव्यासाठी त्या सहभागी होणार होत्या. अंधारे महाड येथून निघाल्या होत्या, त्यासाठी त्या हेलिपॅडवर पोहोचल्या. इतक्यात हेलिकॉप्टरला भीषण अपघात झाला. या प्रकारात सुषमा अंधारे यांच्या डोळ्यादेखत हा सगळा अपघात सुषमा अंधारेंच्या डोळ्यादेखत झाला. या दुर्घटनेत पायलट आणि अंधारे अगदी थोडक्यात बचावल्यात. विशेष म्हणजे त्यांच्या या दुर्घटनाग्रस्त हेलिकॉप्टरमधूनच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील मुंबईत पोहोचले होते. त्यामुळे एका अर्थानं अंधारे यांच्यासह जयंत पाटील सुद्धा थोडक्यात बचावले.
Now and press the bell icon. Never miss an update.